तू जर कंप्लीट केली तर मी तुझा खून करीन. आज आम्हाला गावबंदी आहे, त्यामुळे 354चा गुन्हा त्या लोकांवर दाखल केला होता.
हं.
तो 354चा गुन्हा दाखल केलेला मागे घेण्यासाठी हे लोकांनी माझ्या आईला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला.
हं.
त्यानंतर आमच्या पाईपलाईन फोडल्या, आमचा 2 एकर ऊस पेटून दिला.
हं.
पोलीस स्टेशनला फोनही केलेले आहेत, तरी पोलिसांनी आमची काही दखल घेतलेली नाही आहे.
हं. हं.
उलट पोलिसांकडून आम्हाला धमक्या दिल्या जातात, कारण पोलिसांचे त्यांचे आर्थिक संबंध आहे.
हो.
माझी आई मनोरुग्ण घरी आहे, माझा भाऊ मनोरुग्ण आहे, त्यांच्यापाशी एक मोठी मुलगी भावाची ठेवलेली आहे.
हं.
ते त्यांच्याही आज आम्ही इथं असल्यामुळे त्यांच्याही तिथं म्हणजे त्यांनाही बघायला तिथं कोण नाही आहे घरी. म्हणजे हो, पोलीससुद्धा सहकार्य करतात.
म्हणजे पोलीस सुद्धा सहकार्य करतात. ते तुम्हाला कसं कळलं काय?
कसं म्हणजे आमच्यासमोर पोलीस त्यांचे आर्थिक संबंध होतात. आमचा मोबाईल हिसकावून घेऊन पोलिसांनी त्यातले माझे फोटो डिलीट मारले. तसेच आम्हालाच म्हणते तुम्हीच तुमची आई पेटून दिली असेल, असे आम्हाला उलट उत्तर दिले जातात पोलिसांकडून.
करताय, तुमच्यासोबत दोन मुली आहेत, यांचं खाणं पिणं?
नाही, आम्ही ह्यांना अजून काही आणून का नाही, लोकच बघतात आणि खायला प्यायला आणून देतात. आम्ही नको म्हटलं नको, त्यांना पण नको, मरू दे ना त्यांना पण आमच्याबरोबर, कारण आमच्या वेळेस उपासमारीची आली ना. माझी दखल पोलीस स्टेशन घेत नाही, SP साहेब घेत नाहीत. त्यामुळे आता काय होईल ते आमच्या नशिबाने. आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही म्हटलं.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण सोलापूरमध्ये आहे. सोलापूरमध्ये जर हा परिसर जर बघितला तर हा जिल्हा परिषदचा परिसर आहे, यालाच पूनम गेट म्हणतात. आणि या ठिकाणी जे ग्रामीण भागातील असो, ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, ज्यांना उपोषण करायचं आहे, ज्यांना आंदोलन करायचं आहे, ते अशा ठिकाणी या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी आंदोलन करतात. आज जर पाहिलं गेलं तर आहे ना, या ठिकाणी एक उपोषण चालू आहे, प्राणांकित उपोषण. दोन महिला आहेत आणि त्यांच्यासोबत दोन मुली आहेत. नक्की या महिला कुठून आहेत आणि नक्की काय प्रश्न आहे, का ते उपोषण करतात, या संदर्भात Bedhadak charcha, बेधडकपणे प्रश्न विचारून Bedhadak charcha आपण या ठिकाणी करणार आहोत. हे जर पाहिलं गेलं तर आहे ना, हे प्रवेशद्वार आहे, जिल्हा परिषदेचं प्रवेशद्वार आहे आणि या जिल्हा परिषदेचं जे प्रवेशद्वाराच्या कडेलाच एक भिंत आहे. या भिंतीला चिटकावून त्यांनी एक फलक लावलेला आहे, त्यांनी या ठिकाणी एक पोस्टर लावलेला आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा उपोषण चालू ठेवणार आहे, असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. महिला आहेत, दोन मुली आहेत, लहान लहान मुली आहेत आणि काय नक्की त्यांचा प्रश्न आहे, का उपोषण ते करत आहेत, या संदर्भात आपण त्यांच्यासोबत Bedhadak charcha करूयात. नमस्कार ताई, काय नाव आपलं?
हां, माझं नाव भाग्यश्री तानाजी पोळ.
बर, काय काय प्रश्न आहे तुमचा? काय?
आमच्या गावातील लोक, गावातील गुंड, गावगुंड जे लोक आहेत ते आम्हाला जाणून बुजून त्रास देतात.
हं.
शारीरिक त्रास, मानसिक त्रास आणि आर्थिक त्रास देतात. या त्रासाला आम्ही कंटाळलेलो आहोत.
कुठून आहे तुम्ही, कुठून आलात, काय कुठलं गाव?
माझं गाव मुक्काम पोस्ट शेटफळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हं. हं.
आम्ही
म्हणजे तुम्ही सोलापूर जिल्ह्यातील आहेत, करमाळा आणि गाव म्हटलं शेटफळ या ठिकाणी.
शेटफळ.
तुमची समस्या काय, म्हणजे का तुम्ही उपोषण काय?
आम्ही 354चा गुन्हा त्या लोकांवर दाखल केला होता.
हम्म.
तो 354चा गुन्हा दाखल केलेला मागे घेण्यासाठी हे लोकांनी माझ्या आईला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
त्यानंतर आमच्या पाईपलाईनी फोडल्या, आमचा 2 एकर ऊस पेटून दिला.
हम्म.
आमच्या शेतामध्ये कामाला जे लोक येतात त्यांना कामाला येऊ दिलं जात नाही. तसेच आमच्या नांगरणीसाठी ट्रॅक्टर आलेला होता. 2 वेळेस ते ट्रॅक्टरवाल्याला पण धमक्या देऊन तुझ्यावर केस करीन अशा धमक्या देऊन त्याला रानात येऊ दिलं जात नाही. तसेच आमची शेत आता शेतीत उपासमारीची आमच्या वेळ आली. शेतपडीक असल्यामुळं
मग तुम्ही आता 2 एकर शेत जाळून देण्यासाठी त्यानंतर तुम्ही काय तक्रारी केली काय?
आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन वेळोवेळी तक्रार दिल्या आहेत. तसेच पोलीस स्टेशनला फोनही केलेले आहेत.
हम्म.
तरी पोलिसांनी आमची काही दखल घेतलेली नाही आहे.
हम्म.
उलट पोलिसांकडून आम्हाला धमक्या दिल्या जातात, कारण पोलिसांचे त्यांचे आर्थिक संबंध आहेत.
हम्म.
त्यामुळे पोलीस आमची दखल घेतली नाही, आम्हाला उलट उत्तरे दिले जातात. 15 ते 16 अर्ज मी SP साहेबांना केलेले आहेत 354चा गुन्हा दाखल केल्यानंतर.
हम्म. हम्म. आता तुम्ही किती तारखेपासून, 3 तारखेपासून उपोषण करताय?
हो, 3 तारखेपासून मी उपोषण.
प्राणांकित उपोषण म्हणजे
हो, प्राणांतिक म्हणजे अन्न पाणी न खाता, काहीच घ्यायचं नाही.
काहीच घ्यायचं नाही. आज बघितलं तर 3 दिवस झाले, चौथा दिवस चालू आहे आजच्याला, अन्न पाणी काहीच नाही.
आज चौथा दिवस आहे. काहीच. मी एकदा इच्छा मरणाची पण मी मागितली होती. त्यानंतर मी आत्मदहनाचाही प्रयत्न केलेला होता. SP साहेबांनी अटक करा म्हणून जनता दरबारमध्ये सांगितलं होतं, तरी करमाळा पोलीस स्टेशन आणि जेऊर पोलीस स्टेशन त्यांना अटक करत नाही. ते आमचे वडील, माझे वडील मयत आहेत, माझा भाऊ मनोरुग्ण आहे, माझी आई पण मनोरुग्ण आहे.
हम्म.
हे 2 मनोरुग्णही ह्या लोकांमुळे झालेले आहेत.
आता या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर तुम्ही 2 महिला आहेत आणि त्यांचं आणि तुम्ही म्हणजे काय नातं काय?
मी माझी भाऊजाई आहे प्रतीक्षा पोळ, तसेच माझ्या भाऊजाईच्या या 2 मुली आहेत.
बर, आता ही तुम्ही उपोषण करताय आणि याचा परिणाम या 2 मुलीवरती होतोय असं.
आता मी तरी काय करणार, कारण आज माझ्यावरच नाही.
घरामध्ये अजून याच्या व्यतिरिक्त कोण आहे आता?
माझी आई मनोरुग्ण घरी आहे, माझा भाऊ मनोरुग्ण आहे, त्यांच्यापाशी एक मोठी मुलगी भावाची ठेवलेली आहे.
हम्म.
ते त्यांच्याही आज आम्ही इथं असल्यामुळे त्यांच्याही तिथं म्हणजे त्यांनाही बघायला तिथं कोण नाही आहे घरी,
तिकडं पण आता बघणार कोण आहे?
कोण नाही, कारण आम्हाला पर्यायच नाही.
भाऊ मनोरुग्ण आहे.
आमच्यावर उपासमारीची वेळ आली, गावगुंडांचा आम्हाला धमक्या दिल्या जातात, तू जर कंप्लीट केली तर मी तुझा खून करीन. आज आम्हाला गावबंदी त्या लोकांनी केलेली आहे. आमच्याजवळ एकही माणूस गावातला देत नाही, कारण सगळ्या लोकांवरती दबाव टाकतात. पोलीस कंप्लेंट घेत नाहीत, कारण पोलिसांनी त्यांच्या आर्थिक हितसंबंध आहेत.
हम्म. हा उपोषण करण्यासाठी तुम्ही काय अर्ज दिला होता का?
हो, मी उपोषण करण्यासाठी माननीय SP साहेब, माननीय कलेक्टर साहेब, सदर बाजार इथे मी उपोषणाच्या अगोदर 8 दिवस येऊन
उपोषण करताना आता कोण येऊन भेटलं तुम्हाला काय?
नाही, आतापर्यंत तर कोणी येऊन भेटलं नाही. फक्त हे पोलीस आहेत आमच्या संरक्षणासाठी, ते फक्त वेळोवेळी विचारतात. 2-3 वेळा विचारलं.
आता महिला तुम्ही आहे या ठिकाणी, आता आपण सोलापूर शहरामध्ये आहे. आता तुम्ही महिला म्हणून आता रात्री उपोषण करताना ह्या ठिकाणी येऊन तुम्ही हलत नाही, ह्याच ठिकाणी रात्र दिवस याच ठिकाणी.
आम्ही रात्र दिवस या ठिकाणी आहोत. काल पाऊस आला त्यावेळेस फक्त मला आतमध्ये पाठवलं होतं. त्यावेळेस फक्त आम्ही रात्री 11 साडे 11 नंतर आतमध्ये पाऊस आला होता म्हणून गेलो होतो.
आता या मुली आहेत, आता तुमच्यासोबत दुसरं कोण आहे का इथं?
नाही, कारण माझे वडील मयत आहेत, माझा भाऊ मनोरुग्ण आहे.
आता तुमच्यासोबत इथं पुरुष कोण नाही आहे?
नाही नाही, आमच्या पाठीमागे पुरुष माणूस कोण नाही.
बरं, आता तुम्ही उपोषण करताय, तुमच्यासोबत दोन मुली आहेत, यांचं खाणं पिणं?
नाही, आम्ही ह्यांना अजून काही आणून का नाही, लोकच बघतात आणि खायला प्यायला आणून देतात. आम्ही नको म्हटलं नको, त्यांना पण नको, मरू दे ना त्यांना पण आमच्याबरोबर, कारण आमच्या वेळेस उपासमारीची आली ना. माझी दखल पोलीस स्टेशन घेत नाही, SP साहेब घेत नाहीत. त्यामुळे आता काय होईल ते आमच्या नशिबाने. आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही म्हटलं.
किती दिवसापासून हे सुरू आहे सगळं जे तुम्ही म्हणता होते?
आम्हाला एक 7-8-9 महिन्यापासून हा त्रास सुरू आहे, एक वर्षापासून आहे. आम्ही बऱ्याच वेळा सहन केला, पण ज्यावेळेस माझ्यावर माझ्या भाऊजाईवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला तेव्हापासून आम्ही 2 महिने अर्ज केले. इथे SP साहेबांना 2 महिन्या 2-3 वेळा अर्ज केल्यानंतर यांनी सांगितल्यानंतर पोलीस स्टेशन करमाळा यांनी त्यावेळेस दखल घेतली आणि 354 गुन्हा दाखल त्यांच्यावर केला. एक आरोपी अटक, 4 मोकाट सोडले. ते मोकाट सोडलेले आरोपी एक 8-4 दिवसानंतर त्यांनी अजून एक केस माघार घेण्यासाठी त्रास सुरू केला. माझ्या आईला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. आमचा ऊस पेटून दिलेला, पाईपलाईन फोडण्यात आल्या.
आता तुम्ही ऊस पेटवून दिला म्हणता, ही घटना कधी घडली आहे? ऊस
ही घटना 8 मार्च 2025.
म्हणजे तुम्हाला कसं समजलं काय?
मी आणि माझी भाऊजी शेतामध्ये काम करत होतो, त्यावेळेस ते लोक आले, ऊस पेटला, मग पळत आम्ही जाऊन बघितलं तर ते लोक ऊस पेटून पळत होते.
म्हणजे तुम्ही बघितलं प्रत्येक?
हो, आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं.
आता तुम्ही उपोषण करताय, काय मागण्या नक्की काय आहेत तुमच्या?
माझी मागणी आहे की आम्हाला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास देणारे जे गावगुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर कडक कारवाई होऊन त्यांना अटक झाली पाहिजेत. आणि जे पोलीस आहेत, जे पोलीस त्या आरोपींना सहकार्य करतात त्यांच्याकडून जे हो, पोलीससुद्धा सहकार्य करतात.
म्हणजे पोलीस सुद्धा सहकार्य करतात, ते तुम्हाला कसं कळलं काय?
कसं म्हणजे आमच्यासमोर पोलीस त्यांचे आर्थिक संबंध होतात. आमचा मोबाईल हिसकावून घेऊन पोलिसांनी त्यातले माझे फोटो डिलीट मारले. तसेच आम्हालाच म्हणजे तुम्हीच तुमची आई पेटून दिली असेल, असे आम्हाला उलट उत्तर दिले जातात पोलिसांकडून.
बरं. आणि ही घटना तुम्ही म्हणता की आईला पेटवून, काय म्हणला होते?
आईला जिवंत पेटून दिलं आम्ही,
पेटवून देण्याचा प्रयत्न म्हणजे ती कधी?
पेटून दिलं होतं. ते आम्ही जे वेळेस 354 गुन्हा दाखल 3/9/2024 त्यांच्यावर झाला होता. त्यानंतर 16/9/2024 रोजी रात्री रात्री 1:30च्या सुमारास हे आरोपी मोकाट होते. ते रात्री आमच्या घरी आले होते. रात्री लाईट बंद केली, घरात दगड मारले, आम्ही जागा झालो. जागा झाल्यानंतर केस माघार घेणार नाही सांग म्हणले. आम्ही ओळखलं. मी माझ्या भाऊजेला, त्यावेळेस माझा भाऊ पुण्यामध्ये नित्यानंद हॉस्पिटलमध्ये खाजगी रुग्णालयात ॲडमिट होता एक वर्षभर. त्यावेळेस मी माझी भाऊजे यांना पटकन,
मनोरुग्ण आहे म्हणलं तर नक्की त्यांना काय?
म्हणजे 8 वर्षापूर्वी ह्याच लोकांनी त्याला कुऱ्हाडीने मारहाण केली होती, तेव्हापासून तो मनोरुग्ण आहे. त्याच्या मेंदूला मार लागलेला आहे, तेव्हापासून तो झोपूनच आहे घरात.
एवढं सगळं ते सगळं कशामुळं करतायत, काय कारण आहे एवढं ते सगळं कशामुळं?
हे लोक म्हणजे हे लोक पहिल्यापासून गुंडगिरी प्रवृत्तीचे आहेत. ह्या लोकांना आमचं बघवत नाही, त्यामुळे हे लोक असे करतात.
बरं. आता तुमची मागणी काय आहे की
यांना कारवाई झाली पाहिजे, यांना अटकच झाली पाहिजे.
आता हे तुम्ही उपोषण करताय, बिना अन्न पाण्याचं उपोषण आहे. या ठिकाणी जर बघितलं तर अवस्था खूप पलीकडे ती बघितलं तर ते भाऊज आहे, काय म्हणजे नणंद आहे, भाऊजाई आहे आणि ते सुद्धा त्या ठिकाणी झोपलेलं आहे.
भाऊजे माझी.
तुमची सुद्धा अवस्था खूप आहे. आता ही अवस्था म्हणजे असं हे उपोषण किती दिवस चालणार तुम्ही?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत, जोपर्यंत आरोपींना आणि त्या पोलिसांना अटक होत नाही, त्यांच्यावर कडक कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आणि माझ्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हे जागा सोडणार नाही. माझा इथे जीव गेला तरी चालेल.
तर दर्शको, सध्या आपण जर या ठिकाणी पाहिलं गेलं तर आहे ना, हा जो सोलापूर जिल्ह्यातील जो पूनम गेट आहे त्या ठिकाणी या महिला या ठिकाणी उपोषण करत आहेत. ते उपोषण करताना म्हणत आहेत की बाबा जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही हा उपोषण करणार आहे. ताई उठा थोडं तुम्ही. आ ताई, काय नाव काय तुमचं?
प्रतीक्षा पोळ.
आ
प्रतीक्षा पोळ.
किती दिवस झाला आता तुम्ही हे उपोषण करताय? काय अन्न पाणी काय?
4 दिवस झाले. मला चक्कर यायला लागलेली.
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, 3 दिवस, आजचा जो आहे तो चौथा दिवस आहे. या ठिकाणी ते उपोषण करताना या ठिकाणी दिसत आहेत. परिस्थिती खूप खालावल्याचं या ठिकाणी दिसत आहे. 2 मुलं आहेत, 2 या ठिकाणी मुले आहेत आणि हा आपला सोलापूर जिल्ह्यातील जो पूनम गेट आहे आणि त्याच्या कडेला जो भिंत आहे त्या ठिकाणी हे उपोषण चालू आहे. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत हा उपोषण असं सतत चालू राहणार आहे. नक्की या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, प्रशासनाची भूमिका काय असणार आहे हे पाहणं तितकंच या ठिकाणी महत्त्वाचं आहे. बेधडक चर्चेसोबत मी दत्तात्रय संगपाळ, धन्यवाद.